तर दिसत नाही ना मला.
नाही. जेवत असते.
हम्म. जा ना तू झोका खेळ जा.
अगं मावशी.
आता इथे.
नको किती सांगतात.
कोणी सांगितलं?
रामू रामू.
कोणाचं नाव रामू आहे?
तो चॉकलेटीवाला.
आणि हा ब्लॅकवाला?
त्याचं नाव माहिती, त्याचं नावच माहित आहे ना.
आनंदीताई गुड नाईट. झालं का जेवण? जा ना झोक्यावर झोके घे ना. ते बघ, ते आहेत का तुझ्या मैत्रिणी?
नाही.
मग मग त्या कोणाच्या?
मला नाही माहिती. होय.
जा ना, तुला सांगते खेळ.
नाही.
जा ना.
बस ना तू.
हो, मी पण जेवली.
कुठला आहे?
हो, समजलं ना. कालच दिघे भाऊंनी जेव्हा टाकलं होतं ना, तेव्हाच समजलं. किती वाईट झालं बापरे.
तुला माहिती आहे, आज सकाळी तुझ्या त्यांची मम्मी होती आणि संध्याकाळी जाऊन इकडे आलो.
हो ना.
मी इथे साडेसहा सात वाजता ते पुढे चल, मी ट्युशनला जाते.
मगाशीच व्हिडिओ बघितला तुझा. आता सर्वांनीच पोस्ट टाकले आहेत ना, मी पण काल टाकली मग पोस्ट.
हो. संध्याकाळ झाली, रात्र झाली का जेवल्यानंतर थोडं फिरणं, खेळणं. आणि बघ ना ताई, होऊन किती सात आठ दिवस झाले तेव्हा आपल्याला माहिती झालं ना, आपल्याला माहिती पण नाही झालं. गुरुवारी झालेलं. तर उद्या आठ दिवस होतील, आपल्याला आत्ता माहिती झालं काल. मलाही माहिती नाही. जा ना मनू खेळ.
नाही.
हो. मी तर ते व्हिडिओ जाऊन बघितले तेव्हा समजलं म्हणजे त्या आजारी होत्या, तब्येत एवढी कमी झाली बापरे. त्यांना रक्तच कमी झालं ना, पांढऱ्या पेशी वगैरे वाढल्या असतील. त्यांना एखाद वेळेस ती पांढरी कावळी पण झाली असेल ताई, कावळी. त्याच्यामुळे त्यांना बरंच नाही वाटलं.
हड.
असं नाही करायचं. हो, तर पण खूप वाईट आहे, वेळ पण नाही लागत ना ग ताई. आठ ते आठ दिवस, पंधरा ते पंधरा दिवसातच माणसाचं काय होईल काहीच सांगता येत नाही. हो, कोणाला नको अशी वेळ. अरे म्हणू, असं नको करू.
चल मग घरी.
जायचं.
हम्म. चल थोडीशी बिर्याणी खाते.
हो, परीक्षा चालू आहे ना.
सांगते जा खेळ थोडा वेळ जा बस. नंतर आहेच डोक्याला टेन्शन. हो. <laughs> ओरडा ओरडी. हा ना. गुड नाईट आम्ही राजा राणे. राजू दादा बोला, कुठे चाललेत गुड नाईट बोलून? <laughs> किती दिवसांनी झाले बोलणं, बोला राजू दादा. Thank you, like done. बंद करेल मी पण आता, एवढे पाच मिनिट बघते आणि जाते. जेवण केल्यानंतर खा आलेलं फिरायला. आम्ही छान आहेत आणि शतपावली, हां शतपावली. <laughs> राजू दादा, तुम्ही आशाताईंना ओळखता का हो? आशा तडका, आशाताई. हां, ओळख नाही पण समजलं. चल जायचं म्हणू. शुभ रात्री. बाय आनंदीताई, बाय राजू दादा, बाय. अंबादास, अंबादास दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार आणि चला शुभरात्री, बाय बाय.